नमो योजनेचा हप्ता मंगळवारी जमा होणार. नमो शेतकरीचा हप्ता मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते वितरित होणार. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता त्र्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर मंगळवारी जमा होणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता त्र्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर मंगळवारी जमा होणार आहे. याबद्दलची माहिती राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रेय भरणे यांनी दिली आहे. मग नमोचा हप्ता खरंच मंगळवारी वितरित होणार आहे का, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी केंद्र आणि राज्य सरकार विविध योजना राबवत आहे. केंद्रातील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने काही वर्षापूर्वी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये आर्थिक मदत हे दिली जात असते. ही रक्कम दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यांमध्ये शेत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेशी जोडलेली आहे. ज्यांना पी एम किसानचे लाभ मिळतात त्यांनाच राज्य सरकारकडून या योजनेचे पैसे हे दिले जातात. त्यामुळे पी एम किसानचा हप्ता जमा झाल्यानंतर साधारणतः नऊ ते दहा दिवसांनी शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरीचा हप्ता हा जमा होत असतो. केंद्रीय कृषी विभागाकडून राज्याच्या कृषी विभागाला लाभार्थीची यादी पाठवली जाते आणि त्यानुसार राज्य सरकार लाभार्थ्याच्या खात्यात निधी जमा करत असते. तर नऊ किंवा दहा सप्टेंबर रोजीचा रोजी नमोचा सातवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. या नमो योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस कोटी जमा हे होणार आहेत. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंटद्वारे आम्हाला.